शरद पवारांनी पुन्हा एकदा आज अजित पवारांना धक्का दिलाय. अजित पवारांच्या पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये आज प्रवेश केला. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये संवाद मेळाव्यात पक्षप्रवेश झाला. दुर्रानींनी पक्ष का सोडला, नेमकं काय घडलं, त्याचा हा एक सविस्तर रिपोर्ट पाहूया.
बाबाजानी दुर्राणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत. विधानसभेआधी दादांना मोठा धक्का. दादांच्या राष्ट्रवादीला गळती. परभणीतील पाथरीचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्रानींनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत दादांना धक्का दिलाय. मात्र यामुळे ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर दुर्रानींनी खास अंदाजात प्रतिक्रिया दिली, तर प्रफुल्ल पटेलांनी दुर्रानींच्या नाराजीचं कारण सांगितलंय.
कुछ तो मजबुरियां रही होंगी, वरना कोई बेवफा नहीं होता. माझी अशी काही मजबुरी नव्हती. मी साहेबाच्या नेतृत्वाखाली 1980 पासून काम करीत आलो. साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले, ते पुन्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये दिसले नाही.
बाबा जानीला आता विधान परिषदेची जे त्यांची सिटिंग जागा होती त्यांना परत पाहिजेत होती, आम्ही दुसऱ्यांना संधी देत होतो. याच्यात काही वेगळं काय मानायचं कारण नाही आहे. आणि ठीक आहे, सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा आहे. सगळ्यांनी आपापली प्रगती करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी करत राहावं.
बाबाजानी दुर्राणी कोण आहेत पाहूयात. बाबाजानी दुर्राणी 2004 मध्ये पहिल्यांदा विधानसभेवर आमदार झाले. 2012 आणि 2018 मध्ये शरद पवारांकडून विधान परिषदेवर त्यांना आमदारकी देण्यात आली. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर दुर्राणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पाथरीचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. तिकीट वाटपातल्या नाराजीनंतर पुन्हा शरद पवारांच्या ते राष्ट्रवादीत जात आहेत. लोकसभा निकालानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत बरीच चलबिचल पाहायला मिळाली. आतापर्यंत कोणी कोणी दादांची साथ सोडली पाहूया. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय बजरंग सोनवणेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अजित गव्हाणेंचाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. पिंपरी चिंचवडचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल वाकडकर, पिंपरी विधानसभेचे अध्यक्ष विशाल काळभोरांचीही सोडचिठ्ठी.
ऐन विधानसभा निवडणुकांआधी अजितदादांना धक्क्यावर धक्के बसतायत. एकीकडे राष्ट्रवादीला गळती लागली आहे, तर दुसरीकडे महायुतीच्या सुमार कामगिरीचं खापरही दादांवर फोडलं जात आहे. त्यामुळे अजितदादांसाठी विधानसभेची वाट दिवसेंदिवस अधिकच खडतर होतीये. सगळ्याच आघाड्यांवर दादांची कसोटी लागणार एवढं नक्की. Bureau report, Saam TV.